नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप सारं मैत्रिणींना स्वागत आहे. हे बघा आमच्याकडे चांगलं कडक ऊन पडलेलं आहे, म्हणून आज पाणी पण चालू केलेलं आहे आपल्या गिन्नी गवतामध्ये. तर कारण आज चार पाच दिवस झाले पाऊसच चांगला उघडलेला आहे. आणि आज आम्ही काय करायला चाललोय तर तेव्हा का आमच्या ताईबाई चालल्या ते घाई घाई पुढं, आणि मी चालले हळूहळू आपल्या घरापासून. हे बघा इथून इकडं आपलं घर आहे आणि आपली ही टोमॅटोची लागवड आहे. आम्ही चाललोय आज आमच्या ताईबाईंच्या शेतामध्ये. तर चला आपण त्यांचं शेत बघूया. तर हे बघा अशी आमची छान लागवड आहे आणि चाललोय मस्तपैकी. ताई काय करायला चाललोय आपण?
कारली तोडायला.
तर आज चाललोय आम्ही आमच्या ताईबाईच्या शेतामध्ये, कारलीच्या बागामध्ये. तर चला असं हळूहळू जाऊया, कारण आमच्या शेताच्या खाली दोन वावरं सोडून दिसतंय की नाही बाग जरा पुढं आहे कारलीचा बाग, आणि त्या वावरामध्ये जायचं आहे मैत्रिणींनो. आता हे बघा मैत्रीण, आमच्या वरच्या टोमॅटोच्या शेतातून आपण खाली उतरलोय. तर हे एक वावर आहे इथं आपल्या भाऊ म्हणजे बांधभावांचं, तर त्याच्यामध्ये आहे बाजरी दिसतीये आपल्याला. चला आता असंच बांधाने उतरत जाणार आहे, कारण अजून आता हे दुसरं खालचं वावर सुरू झालंय. तर याच्यामध्ये आहे सोयाबीन. हे बघा इकडं सोयाबीन आणि सोयाबीनच्या आसामध्ये इकडं बांध आहे, इकडं आहे चवळी. तर चवळीचं शेत आहे मैत्रीण हे. हे बघा अशा चवळ्या लागलेल्या आहेत, छान छान अशा चवळ्या आहेत. चला असंच पुढं पुढं जाऊ आणि मग ताईचं आपल्या खालचं हे एक पूर्ण शेत संपलं का पुढचं वावरातच आहे. तर इकडं ही मोठी चवळी आहे आणि त्यानंतर इकडं आहे छोटीशी चवळी. हे बघा
बाळूबाई नाही आली का?
हे एक छोटी लावलेली चवळी आहे, कारण आम्हाला दोघींना काय कारली तोडून होणार नाही, बरोबर ना ताई? तर ताई आवाज देते ते बाळूबाई नाही आली का. आणि हे जे काही चवळीचं शेत आहे ते आपल्या बाळूबाईचंच आहे. आणि हे बघा समोर पुढं दिसतोय ना तो आहे कारलीचा बाग. तर चला पटापट आता दिवसभरामध्ये कारले तोडून झाले पाहिजे ते. अशी इकडं आमच्या इकडं लावलेली चवळी मैत्रिणींनो, ही छोटीशी आहे, जरा अजून तार बांधून वरती लावायची आहे. आणि इकडे बघू शकता हा सगळा प्लॉट आहे सोयाबीनचा. तर हे बघा आमच्या इकडं असली सोयाबीन आलेली आहे. आणि आमचं जे काही खालचं शेत आहे ना मैत्रिणींनो, हा हायवे रोड दिसतोय, याच्या अगदी पलीकडेच आमचं दुसरं शेत आहे. तर तिकडं देखील आम्ही अशी सोयाबीन पेरलेली आहे दोन शेतांमध्ये. बाजरी आहे, काही आपलं फुलं आहे झेंडूची. तर खालच्या शेतामध्ये काय अजून मी आमची सोयाबीन दाखवली नाही, कारण पहिला पाऊस झाला तेव्हाच आम्ही पेरलेली आहे. हे बघा असं छान छान शेत आहे. आलो बघा आपण कारलीच्या शेतामध्ये. हे बघा हे बघा पोचले आम्ही कारलीच्या शेतामध्ये. असा आपला कारलीचा मांडव आहे आमच्या ताईंचा. तर ताई निघल्या ते पुढं, दिसतंय की नाही लांबपर्यंत काय माहिती, खूप मोठं वावर आहे. मस्तपैकी फुलं बिलं आले ते भारी. चला आता आपण तोडायला सुरुवात करणार आहे. तर मैत्रिणी हे बघा अशी कारली लटकले ते, छान छान कारल्याचा बाग आहे. तर आता ही कडचीच वळ आहे. आता दिवसभरामध्ये आता आमचं हेच काम चालणार आहे कारली तोडायचं. हे बघा अशी फुलं बिलं मस्त कारले आले. हे बघा किती मस्त कारले आलेली आहे. तर छान छान कारली लटकलेली आहे. दिवसभरामध्ये आता हे कारले आपल्याला तोडायचे आहेत मैत्रिणींनो. काय वट्ट शोधा कुठं गेल्या, कोण नेलं, नीटवाणी ठेवायचं ना. तर कसं असतं मैत्रिणींनो, गावाकडं चालतं असं काम सावडीनं. कारण माझ्या शेतामध्ये जे काम आहे त्यासाठी मी आपलं ताईंना बोलवते, ताईंच्या शेतात जे काम आहे त्या कामासाठी ताई बोलवतात आणि असं चालतं आमचं सावडी वावडी काम. आणि गावाकडं कसं असतं, प्रत्येकाच्या शेतामध्ये वेगवेगळा माल असतो. मग वानवळा देखील दिला जातो, आपण त्यांच्याकडे आलो का ते आपल्याला देतात, आपण त्यांना देतो आणि असं एकमेकांचं भाजीचं काम होऊन जातं. आणि असंच आज करतोय काम. तर चला वत बाळूबाई जरा हळूच. ते बघा आमचे एवढे कारले तोडून झाले ते.
अरे गाडी तिकडं वर वळवली, त्यांना सांग ना कोण आहे का?
आणि आणि बॅगी भरायचं काम चाललंय आमच्या ताईचं, कारण गाडी आमची आलेली आहे पटकन, कारण आता अर्धाच माल आमचा सगळा तोडून झालाय.
हा
येईल येईल वाला ताई काय गाडी.
अ, इकडून या.
<laughs> किती किती तोडल्या ताई पिशा?
पाच पिशव्या, पाच पिशव्या तोडल्या.
हे बघा अशा आमच्या बाळूबाईने आम्ही आता सगळ्यांचं भरून झालेलं आहे. तर आज पाच बॅगी तोडलेल्या आहेत. तर हे बघा ह्या गाडीत लिंब आणि काहीतरी गोण्यात खाली तोंडलीचे आहे ना बाळा. तर कुठं जाणार आहे आता हा माल? आता ओतूर मार्केटसाठी दिलेला आहे आपण. तर दुपारपर्यंतच एवढं तोडून झालेलं आहे. तर अजून आमची तोडण्याचं राहिलं निम्म अर्ध. तर आता बघू उद्याच्या मार्केटला ना ताई. हे बघा आम्ही आत्ताच कारलीच्या पिशव्या भरून दिलेल्या आहेत आणि छानपैकी चाललेलं आहे आता इकडं जेवण. तर जेवणामध्ये बघा आमचं काय मस्तपैकी आता बसलेलं आहे शेतामध्ये. सगळं बघा हिरवळ आहे, गवत बिवत आहे भारीपैकी. आणि असंच बाबळीचं झाड आहे मैत्रिणींनो. तर ह्या झाडाखाली आम्ही सगळेजण बसलेलो आहे जेवणाला आणि छान छान चाललेलं आहे जेवण. तर जेवणामध्ये बघा आमचं काय काय आहे, ज्वारीची भाकरी आहे, शेंगदाण्याची चटणी, वडा कांद्याचं कालवण, आंबा. इकडं बाळूबाईला आणि आमच्या ताईंना उपवास आहे बरं का. तर काय काय बाळूबाई?
बगरचा भात,
हा, भगरचा भात, खिचडी तर हाय,
मिरच्या, मिरच्या तळलेल्या.
लिंबू.
तळलेल्या मिरच्या, लिंबू, असं मस्तपैकी छान छान चाललेलं आहे आमचं निवांतपैकी बसून इथं आपल्या शेतामध्ये जेवण. आणि बघा जिथं कारले भरलेत ना आम्ही तिथंच बसलोय. थोडेफार आपली वाकडी तिकडे जे खराब्याचे कारले आहेत ते आहेत, आहे ना ताई?
हम्म.
आणि चांगला चांगला माल दिलेला आहे भरून. तर मस्तपैकी चाललंय आमचं छान जेवण. आता कारण आमचं काय अजून राहिलेलं आहे मैत्रिणींनो कारले तोडायचे, बघा बाग दिसतच आहे जवळ. आणि आता हे बाकीचे राहिलेले उद्या, कारण गाडी आली माल काही दुपारपर्यंत आम्हाला उरकला नाही. तर या सगळ्यांनी जेवायला फराळाचं करायला, तर बाळूबाईला आणि ताईला उपवास आहे. हे बघा आमचं चाललंय छानपैकी कारले तोडायचं.
हे अशी कारली तोडतो आम्ही.
दाखवा हातात तुमच्या काय तो कापायला. ताईक चाकू आहे पार, हे बघा चाकू आहे.
सुरा
आणि आमच्या आणि माझ्याकडं ब्लेड पान आहे, आपण काही चाकू वापरीत नाही.
चाकून कापतो आम्ही. अशी कापायची.
ते मालक बघा, कारल्याचे मालक.
इथे छान एक झाड आहे बघा आपल्या हिरवळीत, वरती अगदी मांडवाला कारलीच्या चिमणीने घरटं केलेलं आहे मैत्रिणी. हे बघा दिसतंय की नाही असं वरपर्यंत, त्याच्यात एक अंड पण दिसतंय. ते किती अडचणीमध्ये पशु पक्षी आपले अंडे घालतात ते पिल्ल काढण्यासाठी, कारण कोणी पाहू नये अशा स्थितीमध्ये चाललंय आमचं इकडे छान छान असं काम. तर मैत्रिणी अशा पद्धतीने आमचे कारले बघा छान छान कारले झालेले आहेत दिवसभर तोडून, आहे की नाही बाळूबाई?
हा हा.
राहिलेले कारले पण आहे ना आम्ही तोडून घेतलेत हे बघा, कारण पहिला माल गेला आपला ओतूर मार्केटला आणि आता हा माल जाणार आहे मुंबईला, कारण मुंबईची गाडी सगळ्यात लेट आहे म्हणून संध्याकाळी माल आणि दिवसभरातच सगळं तोडून झाले. तर तुम्ही सगळेजण माझे व्हिडिओ बघता, खूप छान छान प्रतिसाद देता, तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. तर
आई गावात खुरपून घ्यायला पाहिजे.
<laughs> बाळवायचं चाललंय, ताईला सांगते गावात खुरपून घ्या. तर सगळ्यांना बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत.